माझा मुलगा मुंबईला गेला होता आरक्षणासाठी. परती म्हणायचा की आपल्याला आरक्षण मिळत नाही, आपले काय परिस्थिती बरोबर नाही, आपलं म्हणजे मराठ्याचं काय खरं नाही, आपल्याला कुठलं काही म्हणजे नाही.
कुठे गेलता मुलगा तुमचा?
आंतरवाडी सराटीला, पुन्हा मुंबईला आणि अजून एक कोणत्या तरी गावाला गेला होता.
मग भेटलं का तुम्हाला आरक्षण?
नाही की.
माझा भाऊ आंतरवाली सराटी यायला मनोज जरांगे पाटलांच्या सभेसाठी गेला होता. तिथून मुंबईला बी त्याने त्यांचे बैठक बसवली, तिथे बी गेला होता, पण अजून पण आम्हाला आरक्षण भेटलं नाही. असं माझ्या भावासारखं आणि कित्येक तरुणांनी आत्महत्या केली, तरीही शासनाने की नाही पण मराठ्यांची दखल घेत नाही. मला वाटतं की शासनाने ह्याची दखल घ्यावी आणि मराठ्याला आरक्षण द्यावं.
मी जयराम मिसाळ, राहणार कोंबडवाडी येथील रहिवासी असून माझ्या गावातील माझा मित्र कायमस्वरूपी माझ्यासोबत असणारा परमेश्वर मिसाळ कंटिन्युअसली मनोजदादा जरांगे पाटलाचं आंदोलन असेल, मग आंतरवली सराटी असेल किंवा मुंबईला गेल्याचा मोर्चा असेल, प्रत्येक ठिकाणी ते आम्ही माझ्यासोबत ते आंतरवली सराटीला आला आणि मुंबईला गेला, ती धाराशिवला जरांगे दादाची सभा होती तिथं गेला, मुरुडला सभा होती आमच्या जवळपास तिथं गेला. त्याच्या डोक्यात सारखं एकच होतं की मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे, आपण एवढं शिकलाव, काय झालं, आपल्याला नोकरी नाही, आपल्याला आरक्षण नाही म्हणून आपल्याला नोकरी नाही आणि आपल्या आरक्षण आपली परिस्थिती नाही, आपल्या घरची परिस्थिती नाही, त्याच्यासाठी आपण जोडधंदा करायला जात आहोत, दूध व्यवसाय करायला जात आहोत, ही करायला जात आहोत, गाई पाळल्या ही केल्या तर त्याच्यात बी दुधाला भाव नाही, काय नाही, मग कसं आपण कसं जगायचं, आपलं कुटुंब बारकं आहे, 3-3.5 एकर रान आहे, ह्या रानावर कसं जगायचं म्हणून ते सारखा त्या विवंचनेत होता. आणि रात्री सुद्धा रात्री 10 वाजेपर्यंत आमच्या सोबत होता. रात्री सुद्धा म्हणला आरक्षणच भेटत नाही, किती बी जरांगे दादा म्हणले तर ही सरकार काय आरक्षण देत नाही, पण त्या आरक्षण भेटत नाही ही त्याच्या मनात सारखी खंत होती. आणि रात्री 12 वाजता तिथं गावातून गेल्यानंतर त्यानं कधी आत्महत्या एकच्या दरम्यान आत्महत्या केली. माझं एवढंच म्हणणं आहे की मुख्यमंत्र्याला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला एवढंच म्हणणं आहे की आणखीन किती बळी घेणार आहेत तुम्ही या मराठ्याच्या लेकराचे. जरांगे दादाचं म्हणणं आहे मराठ्याला ओबीसी समाजातून ओबीसी मधून आरक्षण दिलंच पाहिजे आणि तीच मागणी आज माझ्या मित्राची होती. असेच दररोज एक बळी जात आहे आरक्षणासाठी, आजपर्यंत किती बळी गेलेत ते मुख्यमंत्र्यांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेबांनी ही माहिती शासन दरबारी पोहोचून लवकरात लवकर मराठ्याला आरक्षण देऊन आज माझ्या मित्राचं जे बलिदान गेलंय ते व्यर्थ जाऊ देऊ नये आणि हीच त्याला खरी श्रद्धांजली ठरेल. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे ही आमची कळकळीची विनंती आहे.
मराठ्यांचं.
जर आम्हाला मराठ्याला आरक्षण भेटलंच नाही तर दर 10 दिवसाला आमच्या गावामधून एक जण तरी आत्महत्या करेल, नाहीतर आम्ही स्वतः आत्महत्या करणार आणि आमच्या भावाचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. मग तरी शासनाला जाग येईल का नाही? का आमची आणखीन बळी घ्यायचे शासनाला? एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. आमचं बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका. आजपर्यंत आमच्या मराठा बांधवांनी, खूप मराठा बांधवांनी बलिदान दिलंय, आज आणखीन किती बळी जातील? आणि जर आरक्षण नाहीच दिलं आणि ह्याची दखल नाही घेतली तर आणखीन येणाऱ्या पुढच्या 10 दिवसामध्ये आणखीन आमच्या गावातून एक जण आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. दर 10 दिवसाला आम्ही ठरवून आत्महत्या करू.